अकोला मनपा आरक्षण सोडत 2025 प्रभाग 1 ते 20चे चित्र स्पष्ट. अकोला. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित अकोला महानगरपालिकेची आरक्षण सोडत आज मंगळवार 11 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता प्रमिला ताई ओक हॉल येथे जाहीर करण्यात आली. सोडत पद्धतीने काढण्यात आलेल्या या आरक्षणामुळे शहरातील 20 प्रभागांमधील जागांचे आरक्षण निश्चित झाले असून निवडणुकीचे राजकीय चित्र स्पष्ट झाले आहे. या सोडतीचे संचालन अनिल बिजवे यांनी केले. आरक्षणाचे तपशील खालीलप्रमाणे आहेत. आरक्षणाचे सविस्तर प्रभागनिहाय स्वरूप. प्रभाग क्र. 1 ते 20. प्रभाग क्र. अ आरक्षण, ब आरक्षण, क आरक्षण, ड आरक्षण. 1. नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. 2. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 3. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 4. अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 5. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 6. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 7. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 8. नागरिकांचा मागासवर्गीय महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 9. अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 10. नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. 11. नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण, सर्वसाधारण. 12. अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 13. अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 14. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 15. नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. अजा. 16. अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 17. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण. 18. अजा महिला, नागरिकांचा मागासवर्गीय, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण.
19 अजा अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला सर्वसाधारण महिला. 20 अजा नागरिकांचा मागासवर्गीय महिला सर्वसाधारण सर्वसाधारण महिला. राजकीय समीकरणे बदलली. या आरक्षण सोडतीमुळे अनेक विद्यमान नगरसेवकांना त्यांचे मतदारसंघ, वॉर्ड बदलावे लागणार आहेत. विशेषतः महिलांसाठीच्या आरक्षित जागा वाढल्यामुळे अनेक प्रभागांमध्ये सर्वसाधारण महिला आणि मागासवर्गीय महिला जागांवर नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे.
2025 रोजी महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेच्या 20 प्रभागामधील 80 जागांमध्ये ज्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि या सर्व प्रभागामधील महिलांसाठी आरक्षित असलेल्या आणि खुल्या संवर्गातील महिलांसाठी आरक्षित असलेल्या जागांची सोडतीद्वारे निश्चिती करण्यात आलेली आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचे कटाक्षाने पालन करून आज या ठिकाणी अतिशय शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडलेली आहे. यासाठी शहरामधील विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, शहरातील उत्साही नागरिक आणि सर्व पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीमध्ये हा सोडतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि तो आम्ही आता याच्या पब्लिसिटी करू. त्याच्यामध्ये कोणाला काही शंका असेल तर त्याच्यामध्ये हरकती घेण्यासाठी सुद्धा संधी आहे.
Okay, thank you.